युद्धाची भाषा प्रधानमंत्र्यांनी केली. तुम्ही जे म्हणताय विरोधी पक्षांना धडा शिकवा, धडा शिकवायला पाहिजे. सर्वपक्षीय बैठकीमध्ये जी चर्चा झाली का त्याच्या आधी घरात घुसून मारण्याची भाषा कोणी केली आहे? राजनाथ सिंगने केली. राजनाथ सिंग हे भाजपचे साधे कार्यकर्ते आहेत, काय देशाचे संरक्षण मंत्री आहेत. घरात घुसून मारू. काल देशाचे गृहमंत्री अमित शाह काय म्हटले? चुन चुन कर मारेंगे. अडवले कोणी? चुन चुन कर मारो ना. ज्या पद्धतीनं पद्धतीनं तुम्ही भाजपच्या विरोधकांना चुनचुनकर मारता आणि खतम करता, तसं तुम्ही पाकिस्तानच्या लोकांना पण चुनचुनकर मारू शकता आपल्या दुश्मनांना. खरं म्हणजे या सगळ्याला जबाबदारच अमित शाह आहेत, गृहमंत्री. जे हत्याकांड घडलंय काश्मीरमधल्या प्रत्येक हत्याकांडाला गेल्या दहा वर्षातला फक्त देशाचे गृहमंत्री अमित शाह जबाबदार आहेत. तरी सुद्धा त्या व्यक्तीला प्रधानमंत्र्यांनी त्यांच्या पदावर का ठेवलं हे रहस्य आहे. का ठेवलं आहे? सत्तावीस जणांचं जे हत्याकांड झालं आहे त्यात आपल्या राज्यातले सहा जण आहेत, त्याला जबाबदार अमित शाह. ते काय चुनचुनके मारू करतात? आमचे लोक चुनचुनकर मारले, त्यांनी तुम्ही राजीनामा दिला पाहिजे, त्यांचा राजीनामा घेतला पाहिजे. मी कालही म्हणालो, मला विरोधी पक्षाचा विषय कीव आहे. त्यांनी सगळ्यात आधी अमित शहांचा राजीनामा मागायला पाहिजे, त्यासाठी आवाज उठवायला पाहिजे आणि नंतर समर्थनाच्या गोष्टी केल्या पाहिजे सरकारला.
तुम्ही विरोधी पक्ष आहेत ना त्यांच्या, तुम्ही पण विरोधात आहेत ना, मग तुम्ही यांचे बाकी बाकीचे कुठं आक्रमण करतात?
मी मागतोय ना, आम्ही मागतोय ना, मी माझी भूमिका मांडतोय, आमच्या पक्षाची भूमिका मांडतोय. सर्वपक्षीय बैठकीत सुद्धा मांडली. आम्ही गांडू नाही, हा देश महत्वाचा आहे. या देशावर जर नुसते बोलघवडे राज्य करणार असतील, चुन चुनके मारेंगे, घर में घुसकर मारेंगे, ये करेंगे, आणि तुमचे प्रधानमंत्री आठ आठ तास नटनटांमध्ये राहतायत, काय नाही काय दुःख चेहऱ्यावर. सत्तावीस जणांचं दुःख किती मोठं आहे. साधा एक माजी अमुक अमुक जरी मेला तरी तीन दिवस राष्ट्रीय शोक आपण आपण व्यक्त करतो, अर्धा झेंडा अर्धा. परदेशी माजी राष्ट्रपती मेला तरी आपण इथे राष्ट्रीय शोक सगळे सरकारी कार्यक्रम रद्द करतो. आपल्याकडे काय आहे? दुसऱ्या दिवसापासून प्रधानमंत्री प्रचार दौऱ्यामध्ये, तिसऱ्या दिवशी मुंबईतल्या बॉलिवूडच्या कार्यक्रमात नटनट्यांबरोबर, नंतर गौतम अदानी बरोबर चौथ्या दिवशी, पाचव्या दिवशी पवन कल्याण बरोबर हास्यविनोदामध्ये अडकलेल्या. काय दुखवटा, राष्ट्रीय शोक. सामान्य माणसाच्या जीवाला काय किंमत आहे की नाही? ते सुद्धा अशा प्रकारे हत्याकांड झाल्यावर तुमच्या चेहऱ्यावर दुःखाची एक तरी लकीर दिसू द्या, कोणाच्याही दिसत नाहीये.
ज्या पद्धतीनं पुलवामात हत्याकांड झाल्यावर भाजपच्या चेहऱ्यावर मला दुःख दिसलं नाही, मोदींच्या चेहऱ्यावर मला दुःख दिसलं नाही, त्याच पद्धतीचं माझं म्हणणं आहे की सत्तावीस जणांच्या हत्याकांडानंतर भाजपच्या किंवा त्यांच्या प्रमुख लोकांच्या चेहऱ्यावर मला दुःखाचा, चिंतेचा लवलेश दिसला नाही. या देशाचं दुर्दैव आहे.
राऊत साहेब, जम्मू जम्मू काश्मीरमध्ये जागोजागी सोल्जर तैनात असतात, मात्र या ठिकाणी एवढे मोठ्या संख्येने लोक होते तिथे एकही त्याचं उत्तर कुणी देत नाही.
त्या बघा,
तिथे नेमके सैनिक का नव्हते, सुरक्षा रक्षक का तैनात होत नव्हते, त्याचं उत्तर कुणी देत नाही अजून का?
ती ती चूक आहे आणि ती चूक अमित शहानी मान्य केली.
चूक आहे की ठरवून, कारण जसं पाठीमागं.
नाही, नाही, मी बोलतोय ना, मला बोलू द्या ना, त्यांचं पूर्ण होऊ द्या ना. सर्वपक्षीय बैठकीमध्ये अमित शहानी ती चूक मान्य केल्यावरती त्या चुकीची शिक्षा त्यांना मिळायला नको का? मिळायला पाहिजे ना. त्याला जबाबदार कोण आहे? गेल्या दहा वर्षामध्ये जितके जवान, जितके पोलीस, जितके सामान्य नागरिक मारले आहेत त्या सगळ्याला जबाबदार देशाचे गृहमंत्री आणि ते अजूनही पदावरती बसलेले आहेत, राज्य करतायत, सत्ता भोगतायत. या देशाची अवस्था आहे.
विरोधी पक्षाचे पक्षनेते राहुल गांधींनी विशेष अधिवेशन बोलवण्याची मागणी केली आहे. त्यांनी पंतप्रधानांना पत्र लिहिलंय, लोकसभेच्या अध्यक्षांना पत्र लिहिलेलं आहे की विशेष अधिवेशन बोलवा.
या
विशेष अधिवेशन बोलवून तोडगा निघेल असं तुम्हाला वाटतं?
सर्वपक्षीय बैठक सुरू होण्याआधी मी ही मागणी केली की तुम्ही सर्वपक्षीय बैठकीत तुम्हाला गरज आहे म्हणून आमचं ऐका, पण जेव्हा पार्लमेंटला आम्ही काश्मीरवरती चर्चा करण्याची मागणी करतो तेव्हा आम्हाला तुम्ही बोलू देत नाही. यासाठी तुम्ही आम्हाला आश्वासन द्या की संसदेच्या अधिवेशनामध्ये.